नमस्कार मंडळी, तर आता वाजलेले आहेत 12. तर आपण आता स्वयंपाक बनवत आहोत. तर तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आपण इकडे आता तांदळाची भाकरी बनवून घेतलेली आहे. त्यानंतर आपण आता इकडे शेपूची भाजी बनवणार आहोत. त्यामुळे आधी हिरवी मिरची छान अशी ठेचा बनवण्यासाठी भाजून घ्यायला ठेवलेली आहे. तर ती छान अशी तळली आहे. आता ती मिक्सरमध्ये आपण त्याचा ठेचा तयार करणार आहोत आणि वरण भातही बनवलेला आहे, तर त्याला फोडणी देणार आहोत. तर आपण आता मिरचीचा ठेचा मिक्सरमध्ये करून घेणार आहोत. तर त्यासाठी यामध्ये आपण तळलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यानंतर नमक घेतलेलं आहे, त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये लसूण घेणार आहोत. हे असं थोडंसं एक दोन वेळा मिक्सरवर फिरवून घेणार आहोत आणि याचा ठेचा बनवणार आहोत. तर अशा प्रकारे आपला ठेचा तयार झालेला आहे. तो आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर आपण आता कढईवरती ठेवलेली आहे, आपण शेपूची भाजी बनवणार आहोत. तर कढई गरम व्हायला ठेवलेली आहे गॅसवर. तर आपण आता त्यामध्ये तेल टाकणार आहोत. तर तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण जिरे टाकणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये आता कांदा टाकणार आहोत. तर कांदा आपण आता छान असा परतून घेणार आहोत. तर अशा प्रकारे कांदा परतलेला आहे. आपण इकडे शेपूची भाजी धुवून आणि कापून घेतलेली आहे. तर आपण आता ती यामध्ये टाकणार आहोत. जर तुम्हाला हळद टाकायची असेल तर तुम्ही हळदही टाकू शकता थोडीशी. त्यानंतर आपण आता त्यामध्ये शेपूची भाजी टाकून घेणार आहोत. ती छान अशी धुवून आणि कापून घेतलेली आहे. तर ती अशी छान अशी एकजीव करून घेणार आहोत. त्यानंतर आपण इकडे छान असं वरणही फोडणीला टाकणार आहोत. फोडणी काय मी दाखवली नाही, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून. तर आपण इकडं फोडणी झालेली आहे आता. तर आपण त्यामध्ये आता डाळ शिजवून घेतलेली ती टाकणार आहोत.
आणि भातही शिजून झालेला आहे. तर आता आपली शेपूची भाजी आपण छान अशी परतून घेणार आहोत. तर आपली भाजी थोडीशी अर्धी आता परतत आलेली आहे. तर आपण आता त्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण जो ठेचा तयार केला आहे ना तो टाकणार आहोत त्याच्यामध्ये थोडासा. तर हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. तर हे आपण 10 मिनिटं झाकून ठेवणार आहोत. तर अशा प्रकारे आपला स्वयंपाक तयार झालेला आहे. आपली भाजी शेपूची भाजी शिजलेली आहे. त्यानंतर डाळही छान अशी तयार झालेली आहे. त्यानंतर भाकरी तयार झालेली आहे, भातही शिजून झालेला आहे. तर तुम्हाला माझा जेवणाचा स्वयंपाक आणि शेपूची भाजी कशी वाटली? Thank you.